अरे लाईन समझ में आती है क्या? ओके. <clears throat> अ, शंभर मीटरचे किती राऊंड झाले तुमचे? सात झाले. किती झाले? किती झाले?
तेरा तेरा तेरा.
बारा तेरा, ॲव्हरेज तेरा पकडूया आपण सरासरी. एक स्वतःसाठी खरोखर टाळ्या मारा, तुम्ही खूप छान पळाले. एक असं मारणार का? असं मारणार. स्टॉप. फायटर झाली पाहिजे. एक दोन तीन वरती. हा
Sir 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 Swapnil बघा असं.
हा ए व्हिडिओ चालू आहे बरं का. नाही नाही नाही, कट नाही करायचं रे. ओके रेडी, एक दोन तीन. अरे वा, खूप छान पळाले तुम्ही. आज फक्त शंभर मीटर पळाले ना. <clears throat> कसं वाटतंय? अरे छान वाटतंय ह्याला, बरं वाटतंय ना? उलट कसं आहे माहितीये का, जेवढं तुम्ही ग्रुपमध्ये करणार ना प्रॅक्टिस, तेवढं आपल्याला कळून येत नाही की आपण थकलोय म्हणून. आता बघा, एक तुम्हाला फक्त मी बोललो होतो की एक एक राऊंड एक एक राऊंड करत करत तुम्ही तीन राऊंड मारलात शेवट शेवट. मारले की नाही मारले? आणि जे इंजर होते ती येऊ- येऊन उभी राहिली, नाही मी पण पळते म्हणून. म्हणजे कसं आहे माहितीये का, ग्रुपमध्ये हा फरक पडतो. ग्रुपमध्ये कधी पण पळायचं. आणि आपल्याला बघा, कोणाला हरवण्यासाठी पळायचं नाही, लक्षात घ्या. कोणाला हरवण्यासाठी आपल्याला बिलकुल नाही पळायचंय. आपल्याला फक्त आपले जे मार्क आहेत ना, ते मार्क डोळ्यासमोर ठेवायचं. आणि मी तर म्हणतो मुलींचं आठशे मीटर असेल आणि मुलांचं सोळाशे मीटर असेल, बेस्ट आहेत तुम्ही. गोळ्यामध्ये पण बऱ्यापैकी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. आता हा आपला हा याच्यावरून एक्झाम्पल घेतलं, ज्यावेळेस पहिल्यांदा याला गोळा टाकताना मी बघितलं त्यावेळेस सहा मीटर जात होता, मुलींचा रेकॉर्ड तुटत होता, बरोबर आहे ना? आता बारा पर्यंत पोहोचलाय. जोशनाचं पण उन्नीस बीस उन्नीस बीस होतो, कधी आउट ऑफ कधी नाही, कधी आउट ऑफ कधी नाही. पण काय माहितीये का, ते हक्काचे मार्ग आहे, तिथं आउट ऑफ पाहिजेत. त्यासाठी आपला व्यवस्थित प्रयत्न चालू आहे, काही वांदा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, आता आपल्याला शंभर मीटरला टार्गेट करायचं आहे. कारण सगळ्यांचा, मी पण मागच्या डेमो मध्ये पण बघितलं, सगळ्यांचा वीक पॉईंट जर असेल ना तर शंभर मीटरच आहे. आता हे तुमच्यापैकी किती लोकांची स्टार्टिंग बेस्ट आहे माहितीये का? आणि अं, कुंदनची स्टार्टिंग जी आहे ना ती तुमच्या सर्वांपेक्षा बेस्ट आहे. ते स्टार्टच खतरनाक करतो पोरगा. स्टार्टअप तसं पाहिजे आपल्याला. आता स्टार्टअप वरती काम करायचंय. स्टार्टअप वरती आज शंभर शंभर, आता तुमचा स्टॅमिना झालेला आहे, स्टॅमिना तयार झालेला आहे. आता हे तुझं बाकी आहे, पण बाकीच्यांचा स्टॅमिना बेस्ट आहे. तुम्ही तीन किलोमीटर चार किलोमीटर रनिंग केल्यावर सुद्धा तुम्ही बेस्ट देऊ शकतात, आहे का नाही? आपल्याला काय करायचंय, आणखी बेस्ट स्वतःला इम्प्रुव्हमेंट करायचे आहे. आणि मी तर सांगतो तुम्हाला, ज्यांना तीन महिन्याच्या वरती झाले त्यांना काय नाही होत, किती ग्राउंड केलं तरी काहीच नाही होत. फक्त डाएट आहे ना व्यवस्थित फॉलो करा.
लक्षात घ्या, डाएट व्यवस्थित फॉलो करा आणि आराम पुरेसा करा. लक्षात ठेवा, तुम्ही ग्राउंडवरती खूप मेहनत करतायत, किमान सात तास तरी झोप झाली पाहिजे, किमान कमीत कमी. संध्याकाळी लवकर झोपायचा प्रयत्न करा, सकाळी आपलं इम्प्रुव्हमेंट राहणार. आणि तुम्हाला आणखी एक बेस्ट आपण जे एक प्रोग्राम चालू केलं की डेली एक क्वेश्चन पेपर सोडवा आणि मेसेज टाका, ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के मुलं प्रश्नपत्रिका सोडून मार्क टाकतायत. आणि आता तुम्ही दोन तीन दिवस झाले, तुम्हाला एवढं तरी कळालं असेल ना इम्प्रुव्हमेंट झाली की नाही झाली, कारण एक प्रश्न डबल रिपीट होत आहे की नाही ते कळतंय ना. म्हणजे काय आहे, पोलीस भरतीची ही स्ट्रॅटेजी तुम्ही समजून घ्यायची आहे. प्रश्न हे रिपीट होत असतात, म्हणून मी तुम्हाला काय बोललो, बरं दररोज एक प्रश्नपत्रिका सोडा, तीस दिवसामध्ये तीस प्रश्नपत्रिका ज्यावेळेस सुटेल ना त्यातले कमीत कमी पंचवीस तीस टक्के प्रश्न तुम्हाला रिपिटेशन मध्ये आढळणार. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळतंय, जर तुम्ही तीस प्रश्नपत्रिकामध्ये वीस प्रश्न तुमचं रिपिटेशन होत असेल तर तुम्ही विचार करून घ्या, ज्यावेळेस तुम्हाला तीस दिवस म्हणजे साठ दिवस, ऐंशी नव्वद दिवस होतील, म्हणजे तीन महिने होतील किंवा चार महिने होतील, त्या चार महिन्यामध्ये तुमचे किती प्रश्नपत्रिकांचा सराव होऊन जाईल. अरे जे गणित तुम्हाला येत नाही ना ते पाठांतर जरी केले ना, आहेत तसेच पुढे उतरलेले आहेत, हे तुम्हाला दिसणार. त्यामुळे प्रश्नपत्रिका व्हेरी इम्पॉर्टंट. आणि हे जर तुम्हाला टार्गेट दिलं ना, तुम्हाला टार्गेट दिलं नसतं तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडवलीच नसती, जाऊ दे आज कंटाळा येतोय उद्या बघू, असं झालं असतं. पण तुम्हाला टार्गेट दिल्यामुळे तुम्ही करतायत, हे महत्वाची गोष्ट आहे. असंच करत राहायचंय आपल्याला, लक्षात ठेवायचंय. जसं तुम्ही आता ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट केलं ना, तसं इम्प्रुव्हमेंट आता आपल्याला पेपरमध्ये पण करायचंय. ऍव्हरेज आपला पेपरचा गेला पाहिजे, सत्तर पुढे सत्तर प्लस चालला पाहिजे. दररोज दररोज तुम्ही सोडवा, काय प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित होईल. आणि बाकी काही प्रॉब्लेम आला ना, काही अडचण आली ना, विचारत सांगत चला. ग्राउंडच्या बाबतीत काही प्रॉब्लेम आली विनोद सरांना सांगा, ते ओरडणार, मारत तर नाही बिचारे, जाऊ द्या, ते तर भारी भेटले तुम्हाला एकदम. ते ओरडणार, ऐकून घ्यायचं, गप ऐकून घ्यायचं, तुमच्या भल्यासाठी असणार आहे सगळ्या गोष्टी. ठीक आहे. बाकी कोणाला काही अडचण? अरे नीट उभं राहा की. कोणाला काही अडचण? अजून एक राऊंड होऊन जाऊन द्या. अरे वा, क्या बात आहे, बढिया बढिया. एकदा परत स्वतःसाठी एक टाळ्या, एकदा टाळ्या, फायटर झाली पाहिजे. एक दोन तीन.